या व्हिडिओमध्ये साऊथ इंडियन स्टाईल बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून छान मऊसूत सॉफ्ट मेदूवडा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघायला मिळणार आहे. सोबतच छानशी ओल्या नारळाची चटणीसुद्धा बघितलेली आहे. बरेच जण वडे घरामध्ये तयार करत असतील, पण कधी कधी जास्त तेलकट होतात, जास्त तेल शोषून घेतात किंवा खाताना कडक लागतात, अगदीच घट्ट लागल्यामुळे घशाला टोटरे लागतात. आता या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून काही खास ट्रिक आणि टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही हे वडे नक्की करून बघा, तर असं हे छान कुरकुरीत, खुसखुशीत आणि मौसूद होतील. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण अर्धा किलो उडीद डाळीचे वडे तयार करणार आहोत. तर त्यासाठी बरोबर 2.5 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात उडीद डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अर्धा तासासाठी साध्या पाण्यात भिजत घातलेली आहे. खूप जास्त वेळ डाळ भिजत घालायची नाही, नाहीतर वडे तुमचे कडक होतात. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. साऊथ इंडियन लोकसुद्धा याच पद्धतीने हे वडे तयार करत असतात. फक्त डाळ भिजत घालताना साधंच पाणी वापरावं, गरम किंवा कोमट वापरायचं नाही. त्याने तुमच्या या डाळीतला चिकटपणा कमी होतो आणि खाताना घशाला टोटरे लागतात किंवा घट्ट किंवा कडक वडे तयार होतात. म्हणून अगदी साध्या पाण्यात अर्धा पाऊण तास आपल्याला डाळ भिजत ठेवायची आहे. डाळ संपूर्ण भिजली की एखाद्या टोपल्यामध्ये किंवा अशा या नेटवर काढून घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी सगळं निघून जातं आणि फक्त ओली डाळ तुम्हाला दळण्यासाठी मिळते. चाळणीवर काढून घेतलं की अजिबात निथळत वगैरे ठेवायचं नाही, लगेचच आपण याला दळून घेणार आहोत. आता साधारणतः मिक्सरचं भांडं लहान असेल तर एक 3 ते 4 पळ्या आपण यामध्ये डाळ काढून घेतलेली आहे. मोठं असेल तर एक 5-6 पळी तुम्हाला यामध्ये घ्यायचं आहे. खूप जास्त डाळ एका वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं नाही, कारण कसं असतं, वडे कमी तेलकट होण्यासाठी या डाळीला वाटताना अजिबात पाण्याचा उपयोग केला जात नाही. जर पाणी वापरलं तर डाळीचे वडे थोडेसे तेलकट होतात. अजिबात पाण्याचा उपयोग आपण इथे करणार नाही आहोत. पण जर गरजच वाटली तर डाळ भिजवलेलं हे पाणी असतं ना, त्यातलं फक्त एक एक चमचाभर आपण यामध्ये घालू शकतो. पण जमेल तितकं न पाणी घालता आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. म्हणूनच मेदू वड्यासाठी जेव्हाही तुम्ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढता, थोडी थोडी डाळ काढा, पाणी न घालता तुम्हाला असं हे थोडंसं रवाळ झालं तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे अगदी बारीक रवा भिजवल्यावर कसा होतो त्याचं टेक्स्चर, अगदी त्या पद्धतीने जरी तुम्ही हे दळून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. इथे आपण एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता अशीच ही थोडी थोडी डाळ आपण दळून घेतली. असा हा गोळा करून घेतला की अगदी लोण्याप्रमाणे हा छान गोळा तयार झालेला आहे. असा हा घट्टसर गोळा झाला की तुमचे वडे अजिबात तेलकट होणार नाही, हे तुम्हाला मी गॅरंटीने सांगते. तर याच पद्धतीने अजिबात पाण्याचा उपयोग न करता अशी ही संपूर्ण डाळ एक 4 बॅचमध्ये आपण दळून घेतलेली आहे. आता हात ओला करायचा आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये साधारणतः एक 7-8 मिनिटं ही डाळ आपण फेटून घेणार आहोत. जितकी डाळ तुम्ही फेटून घ्याल तितकी यामध्ये हवा भरली जाईल आणि तितकंच तुमचे वडे छान फुलायला मदत होतील, कारण पीठ अगदी हलकं होतं या पद्धतीने केल्यावर.
पीठ थोडं घट्ट असल्यामुळे हे करणं थोडंसं क्रिटिकल होतं. तुम्हाला असं जमत नसेल तर एखाद्या पळी किंवा चमचाने तुम्ही करू शकता. तर असं हे साधारणतः एक 5 मिनटं आपण करून घेतलं आहे. पीठ पूर्वीपेक्षा थोडंसं पांढरं किंवा हलकं झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. आता सगळ्या शेवटी यामध्ये तुम्हाला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये अजिबात सोडा वगैरे आपण वापरलेला नाही. जर तुम्हाला असं फेटायचं नसेल तर थोडासा सोडा तुम्ही यामध्ये वापरू शकता. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि पुन्हा आपण याला छान एकजीव करून घेणार आहोत. जसं तुम्ही यामध्ये मीठ घालाल पीठ थोडंसं सैलसर व्हायला मदत होते, कारण मिठाला स्वतःचं पाणी सुटतं आणि असंच आपल्याला हे पीठ वडे बनवण्यासाठी लागणार आहे. पीठ वडे बनवण्यासाठी तयार झाले की नाही हे बघण्याची सुद्धा ओळख असते. ते एका भांड्यामध्ये वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि या पाण्यामध्ये सोडायचा आहे. जर पीठ पाण्यावर तरंगायला लागलं, तरंगू लागलं तर याचा अर्थ तुमचं पीठ आतून अगदी हलकं झालेलं आहे वडे बनवण्यासाठी. जर अगदी तळाला जाऊन बसलं तर आणखीन थोडंसं फेटावं लागणार आहे असं समजावं. तर वडे बनवण्यासाठी आपलं हे 100% परफेक्ट हलकं पीठ तयार झालेलं आहे. फायनली आपण आता वडे बनवायला घेणार आहोत. तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि एका हाताने जमत असेल तर छोटे छोटे गोळे घेऊन हातावर थोडासा चपटा करून मध्यभागी आपण छिद्र करून घेणार आहोत. ही अगदी पारंपरिक आणि साऊथ इंडियन पद्धत आहे. तुम्हाला जमत असेल तर या पद्धतीने करू शकता. जर एका हाताने नसेल जमत तर दोन्ही हात ओले करून घ्यायचा आहे. छोटासा गोळा घेऊन हातावर छान वर खाली करून घ्यायचा आहे. थोडासा गोल गोल करून जसं आपण चपटा वडा साबुदाणा वड्यासाठी करतो अगदी त्याच पद्धतीने करून मध्यभागी छिद्र करून घेतलं आहे. शक्यतो छोटे छोटेच वडे करा, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये आणि लवकर छान कुरकुरीत तळता येतील. अगदी सहज हे हँडलसुद्धा करता येत आहे. तर कढईमध्ये छान कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. वडे घातल्यानंतर सुद्धा गॅस मोठा सुरुवातीला ठेवलेला आहे. बघू शकता याला छान असे बुडबुडे आलेले आहे आणि वडे तेलामध्ये सोडत असताना अजिबात घाई करायची नाही. जसं जमेल तसं हळूहळू घातले तरीसुद्धा चालू शकेल. मोठ्या आचेवर मिनिटभर आपण करून घेतले. वर तेलावर वडे तरंगू लागलेले आहे, तुम्ही बघू शकता. याचा अर्थ तुमचे वडे 100% हलके आणि पोकळ झालेले आहेत. जर तुमचे हे वडे घट्ट किंवा थोडेसे कडक होणार असतील तर ते तळाला जाऊन बसतात. असे हे आपले वडे सगळे तेलावर तरंगू लागलेले आहेत. 1 मिनिटानंतर बाजू उलटून घ्यायची आहे. आता बाजू उलटून घेतल्यानंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनिटं अशा गोल्डन रंगावर आपण वडा तळून घेणार आहोत. म्हणजे अगदी आतपर्यंत चांगला तो शिजला जाईल. रंगसुद्धा छान आलेला आहे, तेलकट दिसत नसेल तुम्हाला हा वडा. आणि महत्त्वाचं म्हणजे वडे छोटे छोटे घातल्यामुळे कमी तेलामध्ये आणि बरेच एका वेळेस वडे तुम्हाला तळता येतील. तसे हे वडे खाण्यासाठी आपले तयार झालेले आहे. तर इथे आपण ऑथेंटिक साऊथ इंडियन फक्त मीठ घालून कुरकुरीत वडे तयार केलेले आहेत. तुम्हाला जर मसाला मेदूवडा करायचा असेल तर यामध्ये कांदा चिरलेला, कढीपत्ता असेल, कोथिंबीर असेल, थोडंसं गाजर, ढोबळी मिरची वगैरे तुम्ही बारीक चिरून घालू शकता. टोटली तुमची चॉईस आहे. म्हणजे हा छान मसाला मेदूवडा खाण्यासाठी तयार होईल. तो दुसरा घाणा काढताना तेलाचा ताव जास्त गरम असतो तर गॅस मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरच आपण हे सगळे वडे छान तळून घेणार आहोत.
आणि जसजसे तुम्ही वडे तळत जाल तस तसा वड्यांना रंग अगदी छान येतो आणि छान ते कुरकुरीत आणि मस्त होतात. तर याच पद्धतीने आपण हे काही वडे यातले तळून घेतलेले आहे. आपण घेतलेल्या अर्धा किलो डाळीचे साधारणतः एक 35 ते 40 छोट्या आकाराचे वडे तयार होतात. तर या पद्धतीने आपण वडे तयार केलेले आहे. चटणी बनवायला घेणार आहोत. आता चटणी बनवण्यासाठी अर्धी वाटी ओला नारळ, अर्धी वाटी डाळवं घेतलेली आहे. थोडंसं चिंच घेतलं आहे, 2 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. घेतलेली सगळी जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. गरजेपुरतं पाणी वापरून आणि मस्त बारीक मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत. चिंचाऐवजी थोडंसं दही वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. जर आंबट आवडत नसेल तर अजिबात तुम्हाला इथे चिंच किंवा दही घालायचं नाही. अशी ही चटणी आपण छान बारीक फिरवून घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी लागलेली होती म्हणून अर्धा कप साधं पाणी घालून सगळं घंगाळून यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे अन्नसुद्धा आपल्याला वाया घालवायचं नाही. अशी ही तुमची छान चटणी तयार झाली आहे. हवी असेल तर अशीच खाल्ली तरीसुद्धा चालू शकेल. आपण याला छान मस्त फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरीसुद्धा छान फुलली किंवा छान तडतडायला लागलेली आहे. या स्टेजला 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंग घेतलेला आहे. आणि या स्टेजला गॅस बंद करून गरम गरम फोडणी चटणीवर घातलेली आहे. अशी ही तुमची अगदी 2 ते 3 मिनिटात तयार झाली ओल्या नारळाची चटणी खाण्यासाठी तयार. चटणीबरोबर वडे खाऊ शकता, सांबाराबरोबर सुद्धा छान लागते किंवा नुसतेच खायला सुद्धा वडे अगदी मस्त लागतात. तर या पद्धतीने साऊथ इंडियन स्टाईल काही टिप्स वापरून हे कुरकुरीत मेदूवडे आणि चटणी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. जे कमी तेलकट, बाहेरून कुरकुरीत, आतून अगदीच मऊसूत आणि अगदी जाळीदार झालेले आहेत, ते सुद्धा सोडा किंवा इनो न वापरता. आता साऊथ इंडियन लोकांकडे वेगवेगळ्या मशिनरी वगैरे असतात पीठ दळायला, आपल्याकडे तसं काही नसतं. तर मिक्सरला आपण हे करू शकतो. फक्त कमीत कमी पाणी घालून तुम्हाला ही डाळ दळून घ्यायची आहे. म्हणजे असं हे छान खुसखुशीत, कमी तेलकट आणि मस्त वडे तुमचे तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या Cooking ticket Marathiचे 100% ऑर्गॅनिक शुद्ध मसाले जर घर बसल्या तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. मेसेज करून तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.